रखरखत्या उन्हात शिवसेनेच्या नेतृत्वात महिलांचा नांदगाव नगर पंचायतवर धडकला घागर मोर्चा. नांदगावात पाणीटंचाई, दहा दिवसाआड पाणी पुरवठा. शिवसेनेने उद्धव ठाकरे पक्षाची युवासेना माजी जिल्हा प्रमुख प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात आज पाच मे सोमवार रोजी दुपारी साडेबारा वाजता नगर पंचायतवर घागरी फोडून तीव्र आंदोलन. हंडाभर पाण्यासाठी नांदगाववासियांना रखरखत्या उन्हात पायपीट करावी लागत असून होत्या शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या चांदी प्रकल्पात मुबलक पाणीसाठा असताना सुद्धा नगरपंचायतचे नियोजनाअभावी दहा ते पंधरा दिवसाआड पाणी पुरवठा केला जात असल्याने भीषण पाणी टंचाईचा झळा नागरिकांना बसत आहे. ठाकरे गटाच्या शिवसेनेचे विधानसभा समन्वयक प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात शेकडो महिलांनी नगरपंचायत कार्यालयावर घागर मोर्चा काढून मुख्याधिकारी निवृत्ती भालकर यांना घेराव करून कार्यालयातच घागरी फोडून महिलांनी संताप व्यक्त करीत नियमित पाणी पुरवठा करण्याची मागणी केली. नांदगाव शहरातील बोअरवेल विहिरी आटल्या, त्यात नगरपंचायत मार्फत दहा ते पंधरा दिवसानंतर पाणी पुरवठा होत असल्याने महिला व नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. अनेक ठिकाणच्या बोअरवेल नादुरुस्त, त्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. नांदगाव शहरात इतर पाण्याच्या सोयी उपलब्ध नसल्याने पाण्यासाठी जावे तरी कुठे असा प्रश्न निर्माण झाला आहे. नगरपंचायत प्रशासन पूर्ण वर्षभर तीनशे पासष्ट दिवसाचा पाणी कर वसूल करते, मात्र महिन्याकाठी तीन दिवस वर्षभरात छत्तीस वेळा पाणी पुरवठा मिळत असताना एक वर्षाचा पाणी कर भरावा तरी का, असा जवाब नागरिकांनी नगरपंचायत प्रशासनाला विचारून यावेळी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने प्रकाश मारोटकर यांनी पाणी पुरवठा अभियंता लोखंडे यांना चांगलेच धारेवर धरले. तात्काळ नियोजन करून नियमित पाणी पुरवठा करावा अशी मागणी प्रशासनाविरोधात प्रचंड नारेबाजी करत महिलांनी सोबत आणलेल्या घागरी नगरपंचायत कार्यालयातच फोडून आपला रोष व्यक्त केला. आटलेल्या विहिरीत टँकरनी पाणी पुरवठा करावा, तसेच नळाद्वारे येणाऱ्या पाण्याला फेस येत असून पाण्याचा दुर्गंध सुद्धा येतो. जलशुद्धीकरण व पाण्याची टाकी नियमित साफसफाई करण्यात यावी व शहराला किमान तीन दिवसाआड पाणी पुरवठा करावा, अन्यथा नगरपंचायत कर्मचाऱ्यांना बांगड्या घालू असा इशारा निवेदन सादर करून दिला. यावेळी प्रकाश मारोटकर, माजी नगरा उपनगराध्यक्ष प्रीती इखार, माजी सभापती रेखा नागोलकर, रेवती परसंकर, निलेश इखार, रवी ठाकूर, सुनील गुरमुडे, गुणवंत चांदूरकर, मनोज ढोके, चेतन टकरे, गोपाल बनकर, निलेश मारोटकर, लीलाधर चौधरी, चंदू कुकडे, नामदेव सोनोने, सूरज लोमटे, राजू डोक, सुमित लोमटे, कृष्णा सपकाळ, अक्षय मारोटकर, शेख मेहताब, अनिल बुदले, प्रेम हिवराडे, विजय पेटले, अनिकेत गटुले, मेघा बनकर, सविता सोनोने, सुरिका परसनकर, कविता धांडे, मंदाबाई नालट, कल्पना बनारसे, लता लोखंडे, शोभा लाड, आशा हिवराडे, शोभा आत्राम, चंदा कोल्हे, कल्पना सोनोने, लता हडदे, अनिता भंडारे यांच्यासह शहरातील शेकडो नागरिक उपस्थित होते.
करतो ना आम्ही. आठ दिवसाच्या बाद नळ सोडता तुम्ही. पाणी येते नाही येते तुमचा प्रॉब्लेम आहे ना मग.
बारा ते पाच सुटलं पाणी, पाचच्या नंतर पाचशे सुटले, पाच.
मान्य आहे ना, दहा वाजेपर्यंत नळ ठेवला तुम्ही, पण पाणी एकही थेंब नाही आला.
अरे साहेब, मला सांगा, तुम्ही नळ सकाळी नऊ दहाला सोडता, बरोबर?
मी बाजूच्या बाईला पन्नास रुपये देऊन पाणी भरते म्हटलं तुम्ही.
दहाला सोडल्यावर आमच्या इथं जवळपास तीन वाजेपर्यंत पाणी येत नाही नळाला, बरोबर? तीन वाजेपर्यंत नळाला पाणी येत नाही. तीनच्या नंतर तुम्ही नळ बंद करून टाकता, मग आम्ही पाणी केव्हा भरावं? आजची कंडिशन अशी आहे का आजही पाणी सुद्धा नाही आहे.
पाणी नाही आहे का ना?
बरोबर.
नांदगाव शहराला पाणी पुरवठा करणारे चांदी प्रकल्पामध्ये मुबलक असा पाणीसाठा उपलब्ध असताना नगरपंचायतच्या प्रशासनाच्या नियोजनाअभावी ढिसूळ नियोजन असल्यामुळे नांदगाव शहराला दहा ते पंधरा दिवसानंतर पाणी पुरवठा होत आहे. नांदगाव शहरातील पूर्णतः बोरवेल आटल्या, सार्वजनिक पाणी पुरवठा करणारे विहिरी सुद्धा आटल्या. चांदी प्रकल्पामध्ये पाणी असताना सुद्धा दहा दिवस पंधरा दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे. त्यामुळे नागरिकांना, माता भगिनींना, या महिलांना प्रचंड पाण्याच्या टंचाईचा सामना करावा लागत असल्यामुळे आज शिवसेनेच्या वतीने आम्ही नगरपंचायतवर घागर मोर्चा काढला आणि इशारा दिला मुख्याधिकाऱ्यांना की तीन दिवसात या पाणी पुरवठ्याच्या उपाययोजना कराव्या, अन्यथा नगरपंचायतच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांना आम्ही बांगड्या घालू असा इशारा आज या ठिकाणी आम्ही दिला.